दिनांक सोळा पाच वीसशे पंचवीस रोजी स्वराज्य नगर या भागात रात्री साडे दहा ते अकरा वाजताच्या सुमारास पाच ते सहा चारचाकी वाहनांच्या काचांची तोडफोड करून त्यांचं नुकसान करण्यात आले होते. त्याबाबत पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्याच्या तपासात पोलीस स्टेशनची डीबी पथक, पी एस I Phunde, police Naik Pardeshi, police Naik Saurabh Mali, police शिपाई सागर कोळी यांच्या पथकाने एकूण सात आरोपी निष्पन्न केलेले आहेत आणि ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी दोन आरोपी जे आहेत ते मेजर आहेत. त्यांचं नाव धनंजय नामदेव कोल्हे, वय अठरा वर्ष, राहणार अंजना लॉन्स मागे पाथर्डी फाटा, आणि दीपक राजेंद्र पवार, वय अठरा वर्ष, राहणार बिल्लोळी, या दोघांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. त्याबरोबरच पाच अल्पवयीन आरोपींना बाल न्यायालयापुढे सादर करण्यात येणार आहे.
हा सगळा प्रकार कशाने घडला?
त्या ठिकाणी एक त्यांचा मित्र राहत होता. त्या मित्राला शोधण्यासाठी ते गेले होते आणि त्या मित्र मिळाला नाही म्हणून त्यांनी या गाड्यांची तोडफोड केलेली आहे.